अहो, हजारो कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आणि कागदोपत्री पुरावे. मित्र हो, गेल्या काही काळातलं राजकारण जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला आता एकनाथ शिंदे नकोशे झालेले आहेत. आणि बघा, हे पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा झालेलं आहे, तुमचं पाहून सुद्धा झालेलं आहे. आधी फायद्यासाठी जवळ घ्यायचं आणि फायदा झाला, काम संपलं की त्याचीच मान मोडून टाकायची, हा तर भाजपाचा इतिहास. हा इतिहास एकनाथ शिंदे यांच्यासाठी थोडाच बदलणार आहे भाजपा, परंपरा आहे ती. विधानसभेची निवडणूक झाल्यापासून एकनाथ शिंदे यांच्याबाबत भाजपाची काय भावना आहे हे आता काय लपून राहिलंय का? कुणी कोणाला सांगायची गरज आता उरलेली आहे का? महायुतीमध्ये जेही काही चाललेलं आहे ते एकनाथ शिंदे गटाच्या विरोधात सगळं काही चालू आहे ना. बघा, मागच्या काही काळापासून वादग्रस्त मंत्र्यांची जी प्रकरणं बाहेर येत आहेत ते सगळेच्या सगळे एकनाथ शिंदे गटाचेच मंत्री आहेत ना. जे जे वादग्रस्त ते ते सगळे शिंदे गटाचे आणि धुतल्या तांदळाचे जे आहेत ते सगळे भाजपाचे. देवेंद्र फडणवीस भलेही या मंत्र्यांना वाचवण्याचा फार्स करीत असले तरी एकनाथ शिंदे गटाच्या मंत्र्यांना अडचणीत आणणाऱ्याच्या मागं कोण आहे असा सवाल देखील विचारला जातो. आणि हा सवाल विचारणाऱ्याला त्याचं उत्तर सुद्धा माहीत आहे हो. बघा, ते सापाला खेळवून खेळवून मारणं म्हणतात की नाही, त्यातला हा सगळा प्रकार सुरू आहे. आता बघा, आधीपासूनच वादग्रस्त ठरलेले एकनाथ शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट आता खूप मोठ्या घोटाळ्यामध्ये ते उघडे पडले आहेत. भलेही फडणवीस म्हणत असतील नुसते आरोप का काय करता, पुरावे द्या वगैरे वगैरे. अहो, त्या प्रकरणामध्ये कोणी पुरावे द्यायची काय आवश्यकता आहे? सगळं काही कागदोपत्री आहे आणि ही कागदपत्र तर सरकारच्या ताब्यात आहेत, त्यांच्या कार्यालयात आहेत. 2 दिवसापूर्वीच्याच व्हिडिओत बघा आम्ही म्हटलेलं होतं, हे जे प्रकरण आहे हे प्रकरण चव्हाट्यावर आणण्यामध्ये भाजपाचा हात असला पाहिजे. तब्बल 50,000 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांच्यावर आहे. संजय राऊत यांनी याबाबत गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे अगदी लिखित स्वरूपाची तक्रार केलेली आहे. मग लावा ना आता ईडी, करा ना चौकशी, पुरावे कसले मागत बसलेला आहात? रोहित पवार यांनी तर या सगळ्या प्रकरणाची कागदपत्र सुद्धा सादर केलेले आहेत. शिंदे गटाच्या एकेका मंत्र्यांची प्रकरणं बाहेर येत आहेत तरी कशी? संजय शिरसाट यांनी केलेल्या जमीन व्यवहाराच्या संदर्भातली कागदपत्र विरोधी पक्षाकडे आली तरी कशी? म्हणजे हा प्रश्न तर उपस्थित झालाच ना.
म्हणून तर याचीही चर्चा होऊ लागली. आता ही सगळी कागदपत्र भारतीय जनता पक्षाच्या एका ज्येष्ठ मंत्र्यांनी विरोधी पक्षापर्यंत पोहोचवली आहेत, अशा पद्धतीची चर्चा आता उघडपणे होऊ लागलेली आहे. आणि हे सगळं एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्यासाठी केलं जात आहे अशी चर्चा तर आहेच. याच्या पाठीमागं भारतीय जनता पक्षामध्ये असलेले वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडून ही कागदपत्र विरोधी पक्षाला पोहोचली का, असा सवाल पत्रकारांनी संजय राऊत यांना केला. तेव्हा हे संजय राऊत म्हणाले, ते काही मला माहित नाही, पण 50,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे की नाही याचं उत्तर आधी दिलं गेलं पाहिजे. बेकायदेशीरपणे पद्धतशीर बिवलकर कुटुंबाला सुप्रीम कोर्टाच्या आदेश डावलून ते कायदेशीर हक्कदार नसताना 5,000 एकर जमिनीतून जमीन दिली गेली आहे. संजय राऊत यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे तब्बल 4,078 एकर सरकारच्या ताब्यातील वनजमीन या बिवलकर कुटुंबाकडे बेकायदेशीरपणे देण्यात आली. त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवघ्या 25 दिवसांच्यासाठी सिडकोच्या अध्यक्षपदी संजय शिरसाट यांना घाईघाईनं त्यांची तिथे नियुक्ती केली आणि यामध्ये 50,000 कोटीचा घोटाळा करीत दिल्लीतल्या एका मोठ्या नेत्याला 10,000 कोटी पाठवण्यात आल्याचं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. बघा, एकंदर हे प्रकरण साधं सरळ नाही. अहो, हजारो कोटींच्या घोटाळ्याचा आरोप आणि कागदोपत्री पुरावे सगळं काही बोलून जाऊ लागले आहेत. वेगळं कुणी काही सांगायची गरज उरते कुठं? या सगळ्या प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांच्यासोबत एकनाथ शिंदे यांचंही नाव आता जोडलं गेलेलं आहे. त्यामुळं ते सुद्धा या प्रकरणामध्ये मोठ्या अडचणीत येऊ शकतात. या सगळ्यामागं भाजपा आहे आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा हा मोठा डाव आहे आणि या डावामागं भाजपा आहे असं देखील आता अगदी उघडपणे म्हटलं जाऊ लागलं आहे. भाजपाने जर हे सगळं ठरवलेलंच असेल तर ना एकनाथ शिंदे यांना साक्षात परमेश्वर सुद्धा वाचवू शकेल की नाही, खरं तर हा फार मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहेच. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.